लोकसभा 2024च्या निवडणुकीचा रणसंग्राम युती विरुद्ध आघाडीत होणार आहे. यामुळे जागा वाटपावर लवकरच शिक्कामोर्तब होईल. महायुती, महाविकास आघाडी जागा वाटपाचे वेगवेगळे फॉर्म्युले बातम्यांमध्ये चर्चेत येत आहेत. मात्र ज्या काँग्रेस पक्षाचा सध्याच्या घडीला एकही खासदार महाराष्ट्रात नाहीये त्या काँग्रेस पक्षाला 20हून अधिक जागा मिळणार असल्याची बातमी समोर येते. शिवसेना राष्ट्रवादी पक्षात झालेल्या फुटीचा फायदा हा भाजपसह काँग्रेसलाही झालाय. नेमकं कसं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. महाराष्ट्र लोकसभेच्या 48 जागा. 2019च्या निवडणुकीत ज्याप्रमाणे 23 जागा जिंकत भाजपने मुसंडी मारली आणि नंबर 1चा पक्ष राज्यात ठरला. मात्र राष्ट्रीय पातळीवर नेतृत्व करणाऱ्या काँग्रेसला मात्र राज्यातील प्रबल पक्षासमोर चौथ्या नंबरवर जावं लागलं. महाविकास आघाडीतील मित्रपक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेत फूट पडली आणि काँग्रेसचं पारडं यानंतर जड झालं. भारत जोडो यात्रा, पक्षाला असलेला राष्ट्रीय दर्जा हे मुद्दे काँग्रेससाठी महत्वाचे आहेच, मात्र तसेच भाजपवर पक्ष फोडण्याचा आरोप केला जातो आणि ठाकरे आणि शिंदेंची ताकदही कमी झाली आहे. या फोडाफोडीच्या राजकारणाचा फायदा भाजपपेक्षा काँग्रेसचाच होतोय. आमदारांचंही गणित तसंच आहे. ठाकरे आणि पवारांपेक्षा काँग्रेसचे आमदार जास्त आहेत. गेल्या 5 वर्षांपासून राज्यातील जनतेने फोडाफोडीचं राजकारण, बंडखोरी आणि घोटाळ्याचं राजकारण पाहिलंय. अशातच प्रत्येक पक्षावर कोणता ना कोणता आरोप केलाच जातोय. भाजपाकडे पक्षफोडीचा शिक्का आहे तर शिंदेकडे गद्दारीचा. अजित पवारांचं बंडही अशाच प्रकारचं आहे. राष्ट्रवादीचे 2 नेते याच दरम्यान तुरुंगवासही भोगून आले, तर ठाकरेंवर कोरोना काळात केलेल्या कथित घोटाळ्याचा डाग आहे. मात्र या राजकीय नाट्यापासून काहीसं अंतर राखून असणाऱ्या काँग्रेसला हीच संधी आहे पुन्हा एकदा आपलं प्राबल्य महाराष्ट्रात निर्माण करण्याची. आता याचा फायदा पुरेपूर घेत काँग्रेस मैदानात उतरली आणि लोकसभेच्या सर्वाधिक जागांची मागणी त्यांनी मित्रपक्षांकडेही केली आहे. अशातच आता विरोधी पक्षनेतेपदाची धुराही विजय वडेट्टीवार यांच्याकडे असल्यामुळे सातत्याने विजय वडेट्टीवार हे माध्यमांसमोर येऊन आक्रमकपणे आपली भूमिका मांडत असतात. आपल्या पक्षाचं नेतृत्वही ते मोठ्या प्रमाणात करत असतात. आता आगामी काळामध्ये जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावरून कशा प्रकारे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी किंवा ठाकरे गट यांच्यामध्ये वाटाघाटी होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यासह महाराष्ट्रामध्ये झालेल्या या बंडखोरीचा, पक्षफुटीचा फायदा भाजपपेक्षा काँग्रेसलाही तितक्याच प्रमाणात होत असल्याचं या मुद्द्यावरूनच हायलाइट होतोय. तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.